नर्मदे हर. मी अपर्णा कुलकर्णी आणि नर्मदा परिक्रमेच्या भाग बारामध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. त्या दिवशी सव्वीस जानेवारी होती. सव्वीस जानेवारी असल्यामुळे आज सकाळी सकाळीच मी आणि माया घाटावर जाऊन आलो. लवकर उठलेलो, अर्थात रोजच लवकर उठत होतो, पण सूर्योदयाच्या वेळी घाटाचा अनुभव घ्यायचा, त्यामुळे लवकर उठून आम्ही घाटावर गेलो. काय सुंदर घाट दिसत होता, अगदी शुभ पवित्र असं ते वातावरण होतं. आता हे शुभ पवित्र हे जे शब्द असतात ना, ते फक्त शब्द नसतात, ते जर अनुभवायचे असतील तर असे काही अनुभव घ्यावे लागतात. घाटावर चक्कर मारून येताना पायी परिक्रमा करणारे एक बाबा भेटले आम्हाला. ठाण्याहून ते आलेले होते. सहा एक फूट उंची असेल आणि ठाण्याहून आलेले होते, त्यामुळे म्हणजे त्यांच्याकडे बघून लक्षात येत होतं की ते उच्च विद्याविभूषित असे आलेले आहेत. त्यांच्याशी खूप गप्पा मारल्या. त्यांचा चेहरा पण खूप शांत आणि प्रसन्न होता. त्यांची पण परिक्रमा आता होत आलेली होती, ते पायी परिक्रमा करत होते. पण त्यांचं लक्षात जे राहिलं ना, ते त्यांचे डोळे. इतकं त्यांच्याशी गप्पा मारल्या की त्यांना ही परिक्रमा का करावीशी वाटली, ते चालत का निघाले, आणि त्यांनी जे उत्तर दिलं ते ऐकून तर म्हणजे असं वाटलं की एकदा तरी आपण नर्मदा परिक्रमा करायला हवी. तर ते असं म्हणाले की आयुष्यात येऊन शेवटी जेव्हा मला कोणी विचारेल की आयुष्यात येऊन असं काय केलंस तू, वेगळं काय केलंस, म्हणजे सगळेच जण स्वतःच्या घरासाठी कुटुंबासाठी कमवतात, भरपूर कमवतात, छान सुखसोयींनी आयुष्य जगतो आपण, आपल्या मुलाबाळांना सुखसोयी देतो, सगळं करतो, हे सगळं कुटुंबासाठी करतो, समाजासाठी काहीतरी करतो, पण स्वतःसाठी मी काय केलं असं जेव्हा मला मला प्रश्न मी विचारेन तर तेव्हा मला एक दोन गोष्टी तरी अशा असल्या पाहिजेत की ज्या मी फक्त स्वतःसाठी केलेल्या आहेत, आणि त्यातली ही नर्मदा परिक्रमा आहे. आणि ते उत्तर मला खूप जास्त भावलं की खरंच आहे, आपण स्वतःसाठी असं काय करतो आणि स्वतःसाठी म्हणजे अपेक्षाविरहित आनंद देणारं असं आपण काय करतो. तर नर्मदा परिक्रमा हे त्याचं उत्तर त्यांच्याकडून मला समजलं. पण खरं सांगायचं तर इतक्या गप्पा मारल्या पण त्यांचं नाव विचारायचं लक्षात नाही आलं आणि फोटो पण काढायचं लक्षात नाही आलं, ते राहून गेलं गप्पांच्या नादामध्ये. त्या दिवशी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बाबासाहेबांनी भारताचे संविधान लिहिलं आणि संविधान समितीकडे ते सपूर सुपूर्त केलं. आणि आजच्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास सालापासून हे संविधान अंमलात आणलं गेलं. म्हणून आजचा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो हे सगळ्यांना माहिती आहे. माहिती फक्त काही नाही आहे तर ते संविधानाचा आदर कसा करायचा हे माहिती नाही आहे. आणि बाकी संविधान कुठल्या दिवशी लिहिलं, कुणी लिहिलं, कुणी कुठे सुपूर्द कसं केलं वगैरे, ह्या सगळ्या इतिहासातल्या ज्या यू पी एस सीच्या किंवा शालेय परीक्षेमध्ये किंवा इतर ठिकाणी परीक्षांमध्ये येणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपल्या सगळ्यांना माहिती असतात. फक्त त्याचा आदर कसा ठेवायचा आपल्या वागणुकीतून हे मात्र कुठेही शिकवलं जात नाही, ते समजून घेण्याची गोष्ट असते. आणि त्याच्यामुळे या दिवशी तरी तो विचार डोक्यात आल्याशिवाय राहत नाही. आता प्रजासत्ताक दिन बाजूलाच एक शाळा होती, सरकारी ऑफिस होतं आणि तिथे सकाळपासूनच देशभक्तीपर गीतं लागलेली होती. त्यामुळे लहानपणीच्या खूप जास्त आठवणी आल्या आणि लहान लहानपणी असताना सगळ्याच भावना कशा आपल्या निर्व्याज असतात, किती निरपेक्ष असतात आणि निरागस असतात. लहानपणीसुद्धा देशप्रेम जे होतं, सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट पुरतंच नव्हतं, देशप्रेम जे होतं ते होतंच, पण त्या दिवशी जे वाटायचं देशाबद्दल तर ते तितक्या तीव्रतेने जसं जसं वय वाढत गेलं तसं तसं ते आता वाटत नाही, हेही जाणून थोडीशी खंत वाटली. आणि त्यामुळे त्या बाजूच्या शाळेतल्या मुलांबरोबर पुन्हा एकदा लहान होताना खूप मजा आली. आज कितीतरी दिवसांनी की वर्षांनी इतकं सुंदर भारावलेलं वातावरण मी अनुभवत होते. वय वाढेल तसं मी म्हटलं तसं सगळ्या भावना बोथटच होत जातात, निरागसता कमी होते, पर्यायाने अनुभव अनुभवण्यासाठी जी हवी असणारी उत्सुकता असते ती कमी होते आणि त्यामुळे पर्यायाने आनंदही कमी मिळतो. एखाद्या गोष्टीबद्दल जर आपल्याला उत्सुकता वाटेल तर ती उत्सुकता वाटल्यानंतर त्याच्या पूर्ततेमुळे जो होणारा आनंद आहे तोच आता हल्ली वय वाढल्यामुळे आपण वय झाले वय झाले म्हणून तो आनंद आपला कमी करून घेतलेला आहे हेही मला जाणवलं. आज मात्र आम्ही सगळ्यांनी पांढरे कपडे परिधान केलेले होते आणि सगळ्याजणी अगदी लहानपणीच्या उत्साहाने आम्ही रस्त्यावरून आम्ही पण प्रभात फेरी काढली, घोषणा दिल्या, भारत माता की जय म्हणताना अंगावर शहारा आला आणि जिवंतपणाची निशाणी मिळाली की नाही, अजूनही ती निरागसता इतकी संपलेली नाही, अजूनही कुठेतरी ती जिवंत आहे हे जाणवलं. शैलाने आजच्यासाठी खास जिलेबी आणलेली होती. शैला ही आमची खूप जवळची मैत्रीण जी नर्मदा परिक्रमेमध्ये आमच्याबरोबर होती. दुर्दैवाने गेल्या वर्षी ती आम्हाला सोडून गेली आणि आपण तिच्या आठवणी, तिचे फोटो ह्या नर्मदा परिक्रमेमध्ये ती आम पंधरा दिवस सतत बरोबर असल्यामुळे आणि आज तर तिची खास आठवण पुन्हा एकदा झाली की तिने जिलेबी सगळ्यांसाठी खास आणलेली होती, तिथे बनवून तिने आणली आणि त्या जिलेबीमुळे अजून एक आठवण झाली ती म्हणजे रत्नागिरीची. कारण रत्नागिरीतसुद्धा सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला खास जिलेबी वाटली जाते.
काही गोष्टींशी, वस्तूंशी ठराविक आठवणी जोडल्या गेलेल्या असतात आणि त्यामुळे त्या आठवणी पुन्हा जिवंत होत असतात. आणि ते त्या वस्तूंच्याबद्दलचं आपलं प्रेम नसतं, तर ते त्या आठवणींच्याबद्दलचं आपलं प्रेम असतं, हेही पुन्हा एकदा जाणवलं. आज शैलाची आठवण येऊन थोडंसं हळवं व्हायला झालं की आपल्यातली एक मैत्रीण अशी एकाएकी पुढच्या प्रवासाला निघून जाते. ध्यानीमनी नसताना सकाळी फोन येतो आणि असा निरोप मिळतो. तर ह्या सगळ्या भावना ज्या आहेत ना, ह्या कोविडने आपल्याला खूप जास्त ह्या गोष्टी शिकवलेल्या आहेत असं मला वाटतं. असो, जाणारा जातो, राहणाऱ्यांना आपली सगळे व्यवहार पूर्ण करायचे असतात. तर शैलाच्या आठवणीतून बाहेर येऊन पुढच्या भागाकडे वळूयात की नाश्ता करून आम्ही तटपरवर परिवर्तनासाठी निघालो. बरोबर फक्त स्लिंग बॅग आणि मैया, बाकी सगळं सामान गाडीतून पुढे जाणार होतं. आज दहा किलोमीटर चालून आम्ही तटपरिवर्तन करणार होतो. थंडी होती त्यामुळे चालताना छान वाटत होतं. माई की बगीच्यामध्ये पोचलो. इथे नर्मदा मैया आपल्या सख्यांबरोबर खेळत असे अशी मान्यता असे. आम्ही पण सगळ्याजणी लहान झालो होतो, सगळ्या सख्या जमलेल्या असल्यामुळे आम्ही पण मजा मस्ती करत चाललो होतो आणि तेही अंतर सहजी पार करू शकलो. इथे पण जलपरिवर्तन झालं. इथेही मैयाचा उगम आहे असं म्हणतात. तेच पुन्हा घाणेरडं राजकारण, इथेच आहे, हेच कसं खरं आहे, ते कसं खोटं आहे, हे सगळं सांगितलं गेलं. पैसे देऊन जलपरिवर्तन, पूजा करायचा असा आग्रह झाला. पुजारी लोकांची टोळी, हो टोळीच म्हणावं लागेल, कारण श्र श्रद्धाळू लोकांच्या भावनांशी खेळण्याचा अधिकार यांना कुणी दिला? म्हणजे ही टोळीच तर झाली. अर्थात आम्हाला जे योग्य वाटलं तेच आम्ही केलं. सचिनही खूप विचाराने क्लिअर आहेत. त्यांनी आम्हाला आधीच सांगितलेलं होतं की या लोकांना पैशांशी मतलब आहे, ते म्हणतात म्हणून आपण पुर पूजा करायची नाही, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. अर्थातच सगळ्याच मैत्रिणी खूप जास्त विचारांनी क्लिअर असलेल्या असल्यामुळे आणि फक्त सुशिक्षितच नाही तर पूर्णपणे माहिती आहे की मला काय हवं आहे हे असलेले असल्यामुळे आम्ही आम्हाला जशी पाहिजे तशी तिथे पूजा केली. इथेही माकडांचा सुळसुळाट होता, पण एकंदर तो रस्ता खूप छान होता आणि हातात आम्ही दुसरं काही ठेवलेलं नसल्यामुळे त्यांनी आम्हाला उपद्रव त्यांचा आम्हाला उपद्रव झाला नाही. माणसं थोडीच आहेत ती कारण नसताना उपद्रव करायला. दुतर्फा उंचच उंच झाडं, हवेतला गारवा, मैत्रिणींची साथ यामुळेही कदाचित तो रस्ता किंवा तो प्रवास सुखावह वा वह वाटत असेल. ना प्रवास आपण करतो तेव्हा आपण तो कोणाबरोबर करतोय, कोणासाठी करतोय, कशासाठी करतोय, ह्या सगळ्या गोष्टी पण खूप जास्त मॅटर करतात आणि त्याच्यामुळे एखादा प्रवास अविस्मरणीय होण्यासाठी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी योग्य असल्या तर तो प्रवास जास्त अविस्मरणीय होतो असं मला वाटतं. उत्तर तटावरून दक्षिण तटावर जाताना तिथे एक केवट होता. हा केवट म्हणजे मार्ग दाखवणारा. तिथलेच आदिवासी वनवासी मुलं हे केवट म्हणून काम करतात. त्याने उजवा पाय पुढे ठेवा असं सांगितलं होतं. ज्यांना ओटी भरावी वाटेल त्यांनी भरा असंही सांगितलं. काही दान दक्षिणा द्या हे सांगायला तो विसरला नाही. आम्ही साऱ्याच जणींनी गरजूंना आणि जिथे वाटेल तिथे ओटी दिलेली होती, पण त्या मुलाला मात्र प्रत्येकीनं काहीतरी दिलं. कारण रामाला तटपरिवर्तनासाठी या केवटानेच मदत केली होती असं म्हणतात आणि त्या केवटाचंच हा प्रतिनिधित्व करत होता आणि त्याला गरजही अर्थातच होती, ती दिसत होती. आणि त्याच्यामुळेच आम्ही मैत्रिणींनी प्रत्येकाने, त्याने जरी मागितलं नसतं तरी आम्ही त्याला ते मदत ती करणार होतो, देणार होतो. सचिननी सांगितलं की उत्तर तटावर जो दानधर्म असतो तो स्वतःसाठी असतो आणि मोक्ष मिळावा म्हणून केलेला असतो, पण दक्षिण तटावर जो दानधर्म केला जातो तो मात्र पितरांसाठी असतो. ही सगळी धार्मिक किंवा पारंपरिक मान्यता झाली, मला त्याच्यामध्ये पडायचं नाही. पण त्यांनी जे सांगितलं ते मला थोडंसं जाणवलं. का जाणवलं की उत्तर तटावरती खूप प्रेक्षणीय स्थळं आहेत आणि दक्षिण तट मात्र तसा रखरखाट वाटतो. उत्तर तट म्हणजे खूप सधन आहे, तिथे खूप मंदिरं आहेत, पाहण्यासारखी ठिकाणं आहेत. तो समृद्ध भाग वाटला मला, रसरशीतपणा जाणवला. पण दक्षिण तट मात्र खरोखरच खूप रखरखीत वाटला. रस्त्यात शोणाक्षी देवीचं मंदिर लागतं. पाचशे अकरा शक शक्तिपीठांपैकी ते एकोणचाळीसावं शक्तिपीठ आहे. इथेच भद्रदेवाचंही मंदिर आहे. वाटेत आम्हाला श्रीयंत्र मंदिर लागलं, पण कोरोना नियमांमुळे आज जाता आलं नाही. पण बाहेरून पाहिलं, खूप सुंदर प्रवेशद्वार होतं ते. ते प्रवेशद्वार पाहूनच आम्ही समाधान मानून घेतलं. आता नर्मदा मंदिरच्या जवळ आलो. मंदिराच्या बाहेरच पातालेश्वर मंदिर आहे. हे मंदिर पांडवांनी एका दिवसात बांधलं अशी वदंता आहे. मंदिर अतिशय सुरेख आहे. तिथे नव्याने सुंदर गार्डन तयार केलेलं आहे. आत जाता आलं नाही, पण बाहेरून पाहिलं. हल्ली असे दोन मतप्रवाह दिसतात की जुनं आहे ते जपावं, नवीन कशाला. म्हणजे तिथली जी बाग होती ती पाहताना आमच्याच मैत्रिणींमध्ये सुद्धा का काही चर्चा झाली की हे ठिकाण किती छान आहे, मग हे बाग उगीचच बाजूला तयार केली. पण मला असं वाटतं त्यांनी जे केलेलं आहे मागच्या पिढींनी ते तर जपावं, पण ते जपण्यासाठी त्याच्या आजूबाजूला असं जर काही तयार केलं जाईल तर ते जपलं जाईल. आणि आपण पण त्याच्यामध्ये काहीतरी भर टाकलीच पाहिजे ना, आपलं पण तर काहीतरी कर्तव्य आहे. त्यामुळे अशा बाग बगीचे किंवा अशा जर काही गोष्टी आपण नव्याने निर्मित करत असू तर त्या मला नाही वाटत की आपल्या त्या संस्कृतीसाठी घातक आहेत, तर त्या पूरक आहेत आणि त्यामुळे त्या जरूर जरूर केल्या पाहिजेत असं मला वाटतं.
आज मंदिरात आलो. काल जे गो गोमुख पाहता आलं नव्हतं ते आज पाहिलं आणि सगळ्यांनी नर्मदा मैया भरून घेतली. पुन्हा एकदा नतमस्तक होऊन पुढच्या प्रवासाला निघालो. आज दोनशे किलोमीटरचा प्रवास करून महाराजपूरला मुक्कामाला जायचं होतं. दुपारच्या जेवणासाठी एका मंदिरात थांबलो. सकाळी प्रभात फेरी काय केली, सगळ्या मैत्रिणी लहान काय झाल्या होत्या. असेच अनुभव आपल्यातलं लहान मूल ती निरागसता जागी ठेवत असतात आणि ह्या अनुभवांमुळे तर आपल्यातलं लहान मूल बाहेर डोकावतं. जसं पावसाची रिमझिम, मातीचा सुगंध, एखाद्या चिमुरडीचा सहज लागलेला सूर, माणसाच्या प्रगतीचा फारसा आव न नसणारं छोटंसं मंदिर, कधीतरीच दिसणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या ढगांच्या खवल्या, मातीने सारवलेलं एखादं शेतघर, प्रचंड रहदारीच्या रस्त्यावर डौलाने सावकाश जाणारी बैलगाडी, सत्यनारायणाची पूजा करताना ताम्हणात घेतलेला श्री बाळकृष्ण, सिंहासन भरताना दिसणारी तुळजाभवानी, आजीच्या हातावरच्या ठसठशीत रेषांचा स्पर्श, शिरांचा स्पर्श, एवढ्या अत्याधुनिक वाहनांच्या गर्दीत कधीतरी अचानक समोरून येणाऱ्या आपल्या गावची पाटी असणारी लाल बससुद्धा, दूध पिऊन तृप्त होणारं अर्धवट झोपेत हसणारं बाळ, गुटगुटीत आणि गोंडस असं ते बाळ, गुळगुळीत रस्त्यांवरून प्रवास करताना दिसणारं डोंगरातून डोकावणारं छोटंसं रानफूल, अशा कितीतरी काही बाही गोष्टी ज्यांच्यामुळे आपलं आयुष्य समृद्ध होत जातं. असेच काही बाही क्षण जे फक्त आणि फक्त अनुभवावे लागतात, जे वर्णतात वर्णनातीत असतात आणि असंच आम्ही काहीसं अनुभवत होतो आणि तेच ते काही बाही अनुभव तुमच्याशी मी मला जसं जमेल तसं माझ्या आकलनानुसार आणि माझ्या ताकदीनुसार मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते आहे. आज महाराजपूरला लवकर पोचलो. रस्त्यात थांबून नेहमीप्रमाणे फळं घेतली. त्याबरोबरच फरसाण खूप छान आहे म्हणून चुरमुरे घेतले. रात्री नेहमीप्रमाणे आरती झाल्यावर भेळेचा आम्ही कार्यक्रम केला. रोज काहीतरी नवीन नैवेद्य, आज भेळेचा कार्यक्रम झाला. तिथे मात्र आम्हाला हॉटेलच्या मालकांनी शेकोटी पेटवून दिली. शेकोटी आणि मैत्रिणींच्या सहवासाची ऊब मनात साठवत आजचा दिवस संपला. पुन्हा भेटू उद्याच्या भागात. तोवर नर्मदे हर. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, माझं बोलणं तुम्हाला आवडत असेल, माझे अनुभव तुम्हाला आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा भाग आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, एवढं नक्कीच सांगेन. नर्मदे हर.